आज आपण amravati आणि बडनेरा येथील रेल्वे प्रवाशांच्या समस्येबद्दल बोलणार आहोत. गेल्या काही दिवसांपासून amravati railway स्थानकावर प्रवाशांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे महानगर प्रवासी संघाने रेल्वे प्रशासनाकडे काही महत्त्वाच्या मागण्या केल्या आहेत. या मागण्या काय आहेत आणि या समस्यांवर काय उपाय आहे, चला पाहूया विशेष रिपोर्टमध्ये.
amravati आणि बडनेरा दरम्यानच्या रेल्वे सेवांबाबत एक मोठा मुद्दा समोर आला आहे. बडनेरा ते नाशिक जाणाऱ्या मेमो ट्रेनची देखभाल amravati स्थानकावरनं केली जात आहे, ज्यामुळे amravati स्थानकावर मोठा ताण येत आहे आणि प्रवाशांना गैरसोयीचा सामना करावा लागत आहे. प्रवासी संघाचे म्हणणे आहे की ही ट्रेन थेट अमरावतीहून का सुरू केली जात नाही हे समजण्यापलीकडचे आहे. संघाने रेल्वे प्रशासनाला ही ट्रेन थेट अमरावतीहून सुरू करण्याची विनंती केली आहे, जेणेकरून स्थानिक लोकांना सोयीचे होईल. यासोबतच बडनेरा रेल्वे स्थानकावर नऊ गाड्यांना थांबा नाही, त्यामुळे प्रवाशांना लांबचा प्रवास करावा लागतोय. या गाड्यांना बडनेरा येथे थांबा देण्याची मागणी संघाने केली आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा amravati Mumbai ट्रेनशी संबंधित आहे. ही ट्रेन अमरावतीतील लोकांकरिता खूप महत्त्वाची आहे, परंतु तिचे कोच खूप जुने आणि खराब झाले आहेत. संघाने नवीन कोचची मागणी केली आहे. या व्यतिरिक्त ही ट्रेन केवळ दादरपर्यंत जाते, तर प्रवाशांची मागणी आहे की ती छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस पर्यंत वाढवली जावी. महानगर प्रवासी संघाचे अध्यक्ष अनिल तरडेजा आणि सुरेश रतावा यांच्यासह संपूर्ण टीमने या सर्व मागण्यांबाबत amravati railway स्थानक मास्तर यांना एक निवेदन सादर केले आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितले आहे की जर पुढील तीन महिन्यात या मागण्यांवर काही कारवाई झाली नाही तर ते रेल्वे रोको आंदोलन करण्यास भाग पडतील.
amravati में कुछ रेलवे के ज़्यादा प्रॉब्लम हो रहे हैं. बडनेरा से नासिक मेमू ट्रेन चल रही है जो amravati में मेंटेनेंस को धोने को आती है पर छूटती है बडनेरा से, ऐसा क्यों? ये गाड़ी amravati से शुरू की जाए, पब्लिक को सुविधा होगी. दूसरा, नौ गाड़ी के स्टॉपेज बडनेरा में नहीं है, उसके लिए हमने डिमांड आज स्टेशन मास्टर साहब को दिया है. और उसके अलावा amravati Mumbai गाड़ी नंबर वन ट्रैफिक छियानवे परसेंट का ट्रैफिक है, उस गाड़ी के अंदर कोचेस पूरे ख़राब और वो गाड़ी जा रही है दादर तक, उसको वीटी किया जाए और गाड़ी पूरी नई चेंज की जाए. उसकी डिमांड के लिए हम स्टेशन मास्टर साहब को आज ज्ञापन दिया है. अगर हमारी डिमांड मंजूर नहीं हुई तो तीन महीने के बाद हम रेल रोको करेंगे.
रेल्वे प्रशासनाने या प्रकरणाकडे गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे. प्रवाशांच्या या मागण्या योग्य आहेत आणि जर वेळेत लक्ष दिले नाही तर ते एक मोठे आंदोलन बनू शकते. रेल्वे या मागण्यांवर काय पावले उचलते हे पाहणे महत्त्वाचं ठरेल.